Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासाठी घेऊन आले आहे आजीबाईच्या बटव्यातील 15 जबरदस्त टिप्स. सर्दी, खोकला, मासिक पाळीचा त्रास, झुरळ, पाली, मुंग्या यांच्यावर उपाय आणि स्वयंपाकघरातल्या खास टिप्स. चला तर मग सुरू करूया. 1. मासिक पाळीत महिलांना जास्त रक्तस्राव होत असल्यास लोहाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी आवळा, मुरंबा खाल्ल्याने आराम मिळतो. 2. भाजीला फोडणी देताना हिंग आणि थोडं आलं टाका, भाजीला अफलातून चव येते. 3. पावसाळ्यात माशांचा त्रास वाढतो. अशा वेळी लोखंडी पळी गरम करून त्यात 2 कापराच्या वड्या टाका आणि ती पळी उघड्या जागी ठेवा, यामुळे माशा दूर होतात. 4. दमट हवेमुळे फरसाणा मऊसूर होतो आणि खाण्यालायक राहत नाही. अशा वेळेस त्याचा पुन्हा उपयोग करून त्याचे कुरकुरीत कटलेट बनवता येतात, स्वादही छान लागतो. 5. घरात मुंग्या वाढत असतील तर ज्या जागेत मुंग्या अधिक येतात त्या जागी काकडीच्या साली ठेवा. काकडीचा वास मुंग्यांना आवडत नाही, त्यामुळे त्या दूर राहतात. 6. पालीपासून घर सुरक्षित ठेवायचं असल्यास मोरपीस किंवा अर्ध नारळाचं टरफल स्वयंपाकघरात किंवा कोपऱ्यामध्ये ठेवा, यामुळे पाली येत नाहीत. 7. झुरळ आणि मुंग्यापासून सुटका हवी असल्यास घरातील कोपऱ्यामध्ये बोरिक ॲसिड पावडर टाका. हा उपाय खूप परिणामकारक आहे. 8. नूडल्स मोकळे होण्यासाठी शिजवताना त्यामध्ये एक थेंब तेल टाका आणि शिजल्यावर गरम पाण्यात नितळून थंड पाण्याखाली धरा. 9. मुळा किसून झाल्यावर मुळ्याला सुटलेले पाणी टाकून न देता आमटीत टाकल्यास आमटी चवदार बनते. 10. कारली चिरून मीठ लावून थोडा वेळ ठेवल्यास भाजी कडू होत नाही. 11. वरण बनवताना त्यामध्ये थोडं आमसूल टाकल्यास वरण अधिक चवदार बनते. 12. अळूवडी बनवताना बेसनमध्ये 2 चमचे तेलाचे मोहन टाकल्यास अळूवडी कुरकुरीत बनते. 13. पनीरची भाजी हॉटेलसारखी टेस्टी बनवण्यासाठी त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ भाजून टाकावे. 14. उडदाच्या पापडांना बुरशी लागू नये म्हणून पापड वेळोवेळी कोवळ्या उन्हात पसरावे. 15. सर्दी खोकल्यासाठी झटपट उपाय. एका वाडग्यात गरम पाण्यात थोडं आलं आणि हळद टाका. त्याची वाफ घेतल्याने बंद नाक आणि घसा मोकळा होतो.